नमस्कार, My Maharashtrian Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आजची रेसिपी आहे नाचणीचे डोसे. नाचणीमध्ये कॅल्शियम, आयर्न हे भरपूर प्रमाणात असते. हे डोसे बनवण्यासाठी येथे घेतले आहे एक कप चाळून घेतलेले नाचणीचे पीठ. यामध्ये घातले सव्वा दोन कप पाणी. आता हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. या पिठामध्ये गुठळी राहू द्यायची नाही. यासाठी आपण आता वाटण तयार करून घेऊ. येथे घेतले आहे हिरवी मिरची, थोडासा कढीपत्ता, अर्धा चमचा जिरे, एक इंच आल्याचा तुकडा, चार ते पाच लसूण पाकळ्या. हे आता चांगले बारीक वाटून घेऊ. वाटून घेतलेले हे हिरवे वाटण आता आपल्याला या नाचणीच्या पिठामध्ये घालायचे आहे. हे आता नाचणीच्या पिठामध्ये सुद्धा चांगले मिक्स करून घेऊ. यामध्ये घालू चवीपुरते मीठ. हे मीठ याच्यामध्ये चांगले मिक्स करून घेऊ आणि दहा मिनिटे हे पीठ आता भिजायला ठेवून द्यायचे आहे. पीठ भिजतंय तोपर्यंत डोशाबरोबर खाण्याची चटणी बनवून घेऊ. चटणीसाठी घेतलेले आहे थोडासा कढीपत्ता, एक चमचा जिरे, दोन हिरव्या मिरच्यांचे तुकडे, पाच ते सहा लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचे तुकडे, पाव कप डाळ व अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहेत. हे सर्व पदार्थ आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. चटणी वाटतानाच यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचे आहे आणि अर्धे भांडे पाणी घालून हे अगदी बारीक वाटून घ्यायचे आहे. ही वाटून झालेली चटणी एका मोठ्या वाटीमध्ये काढून घेऊ. हे बघा, चटणी अगदी मस्त बारीक वाटून झाली आहे. या चटणीला आता आपण फोडणी देऊन घेऊ. गॅसवर आता फोडणीचे भांडे ठेवले आहे आणि त्यामध्ये दोन टेबलस्पून तेल घातले आहे. एक चमचा उडदाची डाळ घातली आहे. ही उडदाची डाळ आपल्याला चांगली तळून घ्यायची आहे. ही उडदाची डाळ दाताखाली आल्यानंतर खूप छान टेस्टी लागते. पाव चमचा मोहरी आणि दोन चिमूट हिंग यामध्ये आता घालायचा आहे. हिंगामुळे फोडणीचा स्वाद आणखीनच छान लागतो. आता यामध्ये कढीपत्ता घालू. ही फोडणी अगदी खमंग झाली पाहिजे. खमंग फोडणी चटणीवर ओतली की चटणीची टेस्ट आणखीनच छान लागते.
डोशाबरोबर खायची चटणी आता येथे तयार झाली आहे. पंधरा मिनिट झाले आहेत आणि आपले डोशाचे पीठ चांगले भिजले आहे. हे पीठ आता पुन्हा आपण चांगले हलवून घेऊ. या पिठाचे पाणी वर राहते आणि पीठ तळाला जाऊन बसते, त्यामुळे हे पीठ प्रत्येक वेळी चांगले हलवून घ्यायचे आहे. गॅसवर तवा तापायला ठेवला आहे, त्यावर आता तेल लावून घेऊ. यावर आता नाचणीचे पीठ एकसारखे सगळीकडे पसरवून घ्यायचे आहे. सुरुवातीला हे पीठ कडेने पसरवून घ्यायचे आणि नंतर मग ते मध्ये पसरवून घ्यायचे आहे. हे पीठ पातळसर ठेवायचे आहे. जर आपल्याला डोसे जाडसर घ्यायचे असतील तर पीठ घट्ट करून घ्यावे आणि डोसे अगदी पातळ करायचे असतील तर हे पीठ आपल्याला पातळ करून घ्यायचे आहे. येथे मला पातळ डोसे करून घ्यायचे असल्यामुळे मी पीठ पातळ ठेवले आहे. डोशाचा तवा सगळीकडे फिरवत फिरवत हा डोसा चांगला भाजून घ्यायचा आहे, म्हणजे तो सर्व ठिकाणी एकसारखा भाजला जाईल. हा डोसा खालच्या बाजूने भाजला गेला आहे आणि वरच्या बाजूचा ओलसरपणाही कमी झाला आहे. तो आता उलटवून घेऊ. बघा कसा मस्त जाळीदार आणि कुरकुरीत डोसा तयार झाला आहे. छानदार जाळी सगळीकडे तयार झाली आहे. यामध्ये रवा किंवा तांदळाच्या पिठाचा वापर केलेला नाहीये, तरीसुद्धा डोसा अगदी छान तयार झाला आहे. हा डोसा तव्यावरनं काढून घेतला आहे आणि आता आपण इथे दुसराही डोसा तयार करायला घेऊया. प्रत्येक वेळेला डोसा तव्यावर टाकण्यापूर्वी तेलाने ग्रीसिंग करून घ्यायचे आहे. सगळीकडे अगदी एकसारखे हे डोश्याचे पीठ पसरवून घ्यायचे आहे. पीठ पसरवत असतानाच जाळीदार डोसा तयार व्हायला सुरुवात होते. गरम गरम डोसे चटणीबरोबर अगदी छान कुरकुरीत लागतात. वृद्ध माणसे सुद्धा अगदी आवडीने हे डोसे खाऊ शकतात. बघा, दुसरा डोसा सुद्धा अगदी छान जाळीदार तयार झाला आहे. अशा पद्धतीने सर्व पिठाचे डोसे तयार करून घ्यायचे आहेत. हे डोसे तयार केलेल्या चटणीबरोबर अगदी छान लागतात. हे डोसे लहान मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता, स्नॅक्स म्हणून खाऊ शकता. संध्याकाळी टी टाईम बरोबरही तुम्ही हे डोसे खाऊ शकता किंवा संध्याकाळी जेवण करण्याऐवजी तुम्ही हे डोसे आणि चटणी बनवू शकता. रेसिपी आवडली असेल तर तुम्हीही करून पहा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.